इतिहासामध्ये ज्याची ओळख प्रवाशांचा राजकुमार म्हणजेच यात्रियों का राजकुमार म्हणून केली जाते आणि ज्यांनी दोन देशांमध्ये फक्त धर्माच्या बाबतीतच नाही तर एका विचारसरणीची देवाणघेवाण केली होती. इसवी सन 602 मध्ये चीनमध्ये जन्मलेले ह्वेनसांग हे एक महान भिक्षू आणि महान प्रवासी म्हणून आपण ज्यांना ओळखतो. लहानपासूनच त्यांना धर्मग्रंथ शिकायची आवड होती, परंतु चीनमध्ये उपलब्ध असलेली ग्रंथ, तिथली जी संपदा होती ती अपूर्ण असल्यामुळे त्यांनी भारतामध्ये प्रत्यक्ष येऊन बौद्ध धर्माचा अभ्यास करण्याचा निश्चय केला आणि यातूनच ह्वेनसांगनं आपल्या आयुष्यामधल्या सर्वात अवघड प्रवासापैकी एक प्रवास करण्याचा निश्चय केला. तुम्हाला माहीत असेल की चीनमध्ये त्या काळामध्ये इतर राज्यांमध्ये जाऊन काहीतरी नवीन शिकणं किंवा तिथं जाऊन एखादा नवीन धर्माचा अभ्यास करणं यावरती बंधन होतं. तरीसुद्धा ह्वेनसांगने भारतामध्ये येऊन बौद्ध धर्माचा अभ्यास करायचं ठरवलं. या व्हिडिओच्या सिरीजमध्ये आपण भारतामध्ये आलेला प्रत्येक ट्रॅव्हलर, ह्वेनसांगपासून असेल, इब्ने बतुता असतील, चीनमधून येणारे प्रवासी असतील, मोरोक्कोमधून येणारे असतील आणि सर्व प्रवासी याबद्दलची आपण एक नवीन सिरीज सुरू करतोय आणि त्या प्रवाशांनी लिहिलेल्या त्यांच्या प्रवास वर्णनावरून आज आपल्याला भारताचा इतिहास समजायला मदत होते. भारताचा इतिहास आपल्याकडे जितका आहे यापेक्षा जास्त इतर इतर देशांमधले जे प्रवासी आले होते त्यांनी त्यांच्या प्रवास वर्णनामध्ये लिहिलेलं आहे आणि ही सिरीज आपण सुरू करतोय, या सर्व प्रवाशांना समर्पित करतो. ह्वेनसांगचा जन्म जर पाहिला तर इसवी सनाच्या 602 मध्ये चीनमध्ये झाला होता. बौद्ध धर्माचा महान प्रवासी आणि अभ्यासक तसेच एक अनुवादक म्हणून त्यांची ओळख आहे. इसवी सन 629 मध्ये त्यांनी आपला प्रवास सुरू केला. गोबीसारखं वाळवंट, जगामधल्या सर्वात अवघड वाळवंटापैकी, पार करण्यासाठी सगळ्यात अवघड वाळवंटापैकी तसेच सर्वात उष्ण वाळवंटापैकी एक असणारं वाळवंट. त्यानंतर हिमालय पर्वत, त्याच्यानंतर जर पाहिलं तर आपण पामीरचे पठार, त्याच्यानंतर आपल्याला तिबेटचे पठार इत्यादी अनेक अशा अवघड प्रसंगांमधून दरोडेखोर यांचा सामना करत 17 वर्ष लांब प्रवास केला. अखेर ते तक्षशिला विद्यापीठामध्ये पोहोचले आणि नालंदा विद्यापीठामध्ये पोहोचले, आणि तिथे अनेक वर्ष बौद्ध धर्माचा सखोल अभ्यास केला. भारतामधून सुमारे 600 पेक्षा जास्त ग्रंथ चीनमध्ये नेले आणि तेथील लोकांना बौद्ध धर्माची खरी माहिती दिली. त्यामुळे त्यांना धर्माचा दूत असेही म्हटलं जातं. मग ह्वेनसांगच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण विचार केला तर त्यांनी फक्त धर्माच्याच बाबतीमध्ये काम केलं का, तर नाही. त्यांनी भारतामध्ये राहून भारतीय संस्कृतीचा अभ्यास केला. भारतामध्ये राहून बौद्ध धर्म, संस्कृत भाषा आणि भारतीय संस्कृतीचा गाढा अभ्यास केला.
त्यानंतर पाहिलं तर सुमारे 17 वर्ष भारतामध्ये वास्तव्य केले. भारतामध्ये वास्तव्य करत असताना त्यांनी नालंदा विद्यापीठामध्ये एक सर्वोत्तम विद्यार्थी म्हणून शिक्षण घेतले आणि आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर याच नालंदा विद्यापीठामध्ये ज्ञानदानाचे सुद्धा काम केले आणि त्यांना नालंदा विद्यापीठामधील सर्वोत्तम विद्यार्थी तसेच सर्वोत्तम शिक्षक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की Kanauj या ठिकाणी असणारे राजा Harshavardhan याच्या दरबारामध्ये सुद्धा त्यांनी हजेरी लावली होती आणि हर्षवर्धनासोबत अनेक वेळा त्यांनी महत्त्वाच्या निर्णयामध्ये हर्षवर्धनांना मार्गदर्शन सुद्धा केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ह्वेनसांग यांनी आपल्या प्रवासाची नोंद Si Yu Ki या पुस्तकामध्ये केली. त्यांच्या पुस्तकाचं नाव आहे Si Yu Ki. यावरती इतिहासामध्ये आपल्याला बऱ्याचदा प्रश्न विचारलात की ह्वेनसांग हा चीनी प्रवासी आहे, यांच्या प्रवास वर्णनाचं नाव काय आहे, तर त्याला तुम्ही Si Yu Ki या नावानं लक्षात ठेवायला पाहिजे. ठीक आहे. भारतामधील बौद्ध मठ असतील, बौद्ध स्तूप असतील, विहार असतील, विद्यापीठे असतील आणि भारतामध्ये महत्त्वाचे शहरं, भारतीय समाज यांचं प्रत्यक्ष निरीक्षण करून त्याला वर्णनसुद्धा ह्वेनसांगने केले. यांच्या ग्रंथसंपत्तीमध्ये आताच आपण पाहिलं की Si Yu Ki नावाचा त्यांचा जो ग्रंथ आहे हा एक महान प्रवासाची नोंद म्हणून सगळ्या जगामध्ये याच्याकडे पाहिलं जाते. भारतातील धार्मिक, सामाजिक, राजकीय व सांस्कृतिक जीवनाचे वर्णन करणारा हा जगातील सर्वात पहिला भारताची माहिती देणारा धर्म, माहिती देणारा ग्रंथ म्हणून सुद्धा आपण याच्याकडे पाहतो. अनेक बौद्ध धर्मग्रंथाचे चीनी भाषेमध्ये अनुवाद केले. जवळपास 600 पेक्षा जास्त ग्रंथ त्यांनी स्वतःसोबत घेऊन चीनमध्ये जाऊन चीनमधील लोकांना एक नवीन विचार करण्याची, एक नवीन आचार करण्याची, एक नवीन अभ्यासाची शैली या ग्रंथांच्या माध्यमातून दिली. महत्त्वाच्या निरीक्षणांचा जर विचार केला तर भारतातील प्रशासन हर्षवर्धनाच्या काळामध्ये असेल किंवा दक्षिणेमधील जे काही राजे होते त्यांच्या काळातील जे प्रशासन आहे याबद्दलची माहिती, भारतातील समाजाची रचना, भारतातील अर्थव्यवस्था व भारतातील धर्मांच्या नोंदी या सर्वांना घेऊन ज्यावेळेस ह्वेनसांग भारतामधून चीनमध्ये वापस गेले त्यावेळेस बौद्ध धर्माचे विविध पंथ व त्यांचा अभ्यास याची सांगडसुद्धा त्यांनी सोबत घातली होती. जगामध्ये महान असणाऱ्या नालंदा या विद्यापीठामध्ये तसेच भारतातील इतर विद्यापीठांची माहितीसुद्धा पहिल्यांदा चीन या देशाला भारताबद्दल झाली. Harshavardhan त्यांचा सर्वात स्नेह जर बघितला तर Harshavardhan यांच्यासोबत पाहायला मिळतो. हर्षवर्धनाचे साम्राज्य आणि त्याचा कारभार या दोन्ही गोष्टी ह्वेनसांगच्या लिहिण्यामध्ये अग्रणी ठरल्या होत्या, महत्त्वाच्या रोलमध्ये होत्या. ह्वेनसांगचं जर योगदान पाहिलं तर भारत आणि चीन यांच्यामध्ये सांस्कृतिक संबंध अधिक दृढ करण्यामध्ये ह्वेनसांगचं खूप मोठं योगदान दिसतं. त्यानंतरच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल की भारताकडे चीन या देशामधून येणारा जो काही हुशार विद्वानांचा वर्ग होता तो जास्त प्रमाणामध्ये वाढत गेला. आणि ह्वेनसांगचंच योगदान आहे की आज जगभरामध्ये बौद्ध धर्म जो पसरू शकला आहे त्यामध्ये ह्वेनसांगचं योगदान आपल्याला विसरता येत नाही. भारतीय बौद्ध धर्म व संस्कृतीचे वास्तव चित्र चीनला तसेच इतर देशांना सुद्धा किंवा जगाला सुद्धा दिले ते म्हणजे ह्वेनसांगनेच. इतिहास व पुरातत्व अभ्यासासाठी महत्त्वाचे पुरावे उपलब्ध करून दिले आणि भारताचा एक असा अमूल्य असा इतिहास जो की जपण्यासाठी आपल्याला ह्वेनसांगनं त्याची जी काही शैली होती सीयुकीच्या माध्यमातून आपल्याला तो आपल्या समोर उभा करून दिला. ह्वेनसांग हे फक्त एक प्रवासी नव्हते, तर भारत आणि चीन या दोन देशांमध्ये, या दोन सभ्यतांमध्ये, या दोन महान देशांमध्ये एक मैत्रीचा पूल बांधणारा एक महान भिक्षू, महान विद्यार्थी आणि महान शिक्षक होता. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली याबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच आपण भारतामध्ये आजपर्यंत जितके प्रवासी आलेत या सर्व प्रवाशांबद्दल शिकणार आहोत. त्यांनी येऊन भारताचा इतिहास त्यांच्या त्यांच्या देशामध्ये नेऊन भारताच्या इतिहासाबद्दल काय काय लिहिलं आहे हे सगळं आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये, व्हिडिओच्या सिरीजमध्ये विदेशी प्रवासी जे की भारतामध्ये येऊन भारतीयांच्या विचारांमध्ये, समाजामध्ये त्यांचं त्यांचं योगदान त्यांच्या त्यांच्या परीने देऊन, जसं दुधामध्ये साखर टाकल्यास तिचा गोडवा वाढतो त्याचप्रमाणे भारताच्या इतिहासामध्ये यांनी चार चांद लावले. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.